काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी घेतले खासदार शरद पवार यांची भेट. दिल्ली येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष माजी केंद्रीय गृहमंत्री शरद पवार यांची दिल्ली येथील त्यांच्या निवासस्थानी सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी भेट घेऊन नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या घवघवीत यश मिळाल्याने त्यांचे श्री चाकोते यांनी सत्कार केले. सुदीप चाकोते यांचे आजोबा लोकनेते आमदार स्वर्गीय बाबुराव अण्णा चाकोते हे पवार साहेबांचे अत्यंत निकटवर्तीय स्नेही होते. माजी आमदार स्वर्गीय बाबुराव चाकोते यांच्या जुन्या आठवणी आणि किस्स्यांना या खासदार शरद पवार यांनी उजाळा दिला. तसेच सोलापूरच्या राजकीय व सामाजिक विषयांवरही यावेळी चर्चा झाली आणि तसेच या भेटीदरम्यान सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील घडामोडींविषयी देखील दोघांमध्ये सविस्तर चर्चा झाली.